नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. मी आज तुम्हाला लोकरीचं सुंदर असं फुल विणायला शिकवणार आहे. मला लोकरीची खूप खूप सारी फुलं येतात, ती मी तुम्हाला सगळी विणायला शिकवावी अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी तुम्हाला फुलं विणायला शिकवत आहे. त्यातलं आज मी वेगळ्या प्रकारचं जरा फूल तुम्हाला शिकवते. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हा लोकरीचा बंडल मी चॉईस केलेला आहे, हा एक चॉईस केलेला आहे, ही सुई आणि ही कात्री, एवढं साहित्य पुरेसं आहे. हे साहित्य वापरून आपल्याला सुंदर फुल विणायचं आहे, ते आपण आता शिकूया. मैत्रिणींनो, प्रथम आपल्याला एक मॅजिक रिंग तयार करायची. म्हणजे काय, आपण जी गाठ तयार करत होतो ना, ती गाठ ओढून नाही घ्यायची, फक्त अशीच ठेवायची. ह्याला म्हणायचं मॅजिक रिंग. आता त्यातूनच एक चेन घ्यायची आणि अशी 1 2 आणि दिल्ली चेन घ्यायच्या, 2 आणि 3 अशा 3 चेन झाल्यानंतर अशी ओढून घ्यायची. ही मॅजिक रिंग अशीच ठेवायची आणि ही 3ची चेन धरून आपल्याला 12 डबल क्रोशे करायची ह्या मॅजिक रिंगमधून. 2 झाले, आता हे 3 आणि नंतर आपल्याला ही ओढून घ्यायची. हे ओढून घेतल्यानंतर येते, फक्त आपल्याला 12 डबल क्रोशे आपल्याला करून घ्यायचे, ते आपण 12 करूया. मी ही 3ची चेन धरून 2 असे 3 केलेले आहेत, हा चौथा करते आणि नंतर तुम्हाला 12 करून दाखवते ह्या रिंगमधून डबल क्रोशे. मैत्रिणींनो, हे आता 12 डबल क्रोशे झालेले आहेत. आता आपल्याला ही लोकर अशी ओढून घ्यायची, म्हणजे बरोबर जॉईन होतात, सगळे जवळ येतात आणि ही जॉईन करून घ्यायची. नेहमीप्रमाणे आपण जॉईन करतो तसं जॉईन करायचं. जॉईन केलं आणि आता कट करून घ्यायचं. ओढून घ्यायचं, झालं. आता ही गोल राऊंड आपल्याला तयार झाला आहे. आता ही आपल्याला लोकर चेंज करायची. मैत्रिणींनो, आता आपण लोकर चेंज करूया. ही पहा, मी गुलाबी लोकर लावणार आहे. आता ह्या डबल क्रोशेच्या छिद्रामधून, कुठल्याही छिद्रामधून घ्यायची, तसं काही नाही. ही लोकर जॉईन करून घ्यायची आपल्याला अशी. जॉईन झाल्यानंतर 5ची चेन बनवायची, 1 2 3 4 आणि 5. 5ची चेन झाली. आता बघा काय करायचं, आता सुईवर 2 आडे घ्यायचे आणि जिथून आपण चेन केली तिथूनच सुईवर आडा घेऊन काढायचा असा. आता बघा लक्ष द्या, आता 2 2 चेन मोकळ्या करत जायचं अशा अशा केल्या का 2 2 चेन मोकळ्या. आता पुन्हा सुईला 2 आडे घ्यायचे, पुन्हा तिथूनच आपल्याला आडा घेऊन सुई काढायची आणि 2 2 चेन मोकळ्या करायच्या.
असं 8 वेळा करायचं. बघा आता आता सुईवर 8 वेळे येतील तोपर्यंत करायचं आहे. 1 आणि 2, 2 2 मोकळ्या करत जायच्या साखळ्या. पुन्हा सुईवर 2 आडे, पुन्हा आहे तिथूनच घ्यायचं सुईवर आडा आणि वर काढायचं आणि 2 2 साखळ्या ह्या मोकळ्या करायच्या अशा. पुन्हा 2 आडे, पुन्हा तिथूनच घालून असं काढायचं आणि 2 2 चैन आपल्याला रिकाम्या करायच्या, तेही 2च वेळा करायच्या, 2 चैन 2 वेळा. पुन्हा सुईवर 2 आडे, 1 आणि 2, पुन्हा आहे तिथूनच सुई घ्यायची आणि आडा घेऊन काढायची आणि 2 2 साखळ्या आपल्याला मोकळ्या करायच्यात. बघा समजलं ना? आता सुईवर बघायचे मोजून किती झाले साखळ्या, 3 आणि 3 6 आणि 1 7, आणखी एक वेळा करायची म्हणजे 8 होतील. सुईवर 8 साखळ्या झाल्या पाहिजे. 2 2 साखळ्या मोकळ्या करत जायच्या आणि मोजून घ्यायचं सुईवर किती झाले ते, 1 2 3 4 5 6 7 8. आता ही पाकळीची पुढची स्टेप आहे. आता सुईला आडा घेऊन एका चेनमधून काढून घ्यायचा पहिल्या वेळेला, नंतर सुईवर आडा घेऊन काढून घ्यायचा एका चेनमधून आणि त्याच्या शेजारच्या चेनमधून, पुन्हा सुईवर आडा घेऊन काढून घेऊन शेजारच्या चेनमधून, पुन्हा सुईवर आडा घ्यायचा पहिल्या चेनमधून काढायचा आणि शेजारच्या चेनमधून काढायचा, पुन्हा सुईवर आडा घेऊन साखळीमधून काढून घ्यायचा आणि त्याच्या शेजारच्या पण साखळीतून काढायचा, पुन्हा सुईवर आडा घेऊन त्या चेनमधून काढून घेऊन शेजारच्या चेनमधून काढायचा, पुन्हा सुईवर आडा घेऊन त्या चेनमधून काढून घेऊन शेजारच्या चेनमधून काढून घ्यायचा आणि शेवटी राहिलेल्या दोन्ही चेन रिकाम्या करायच्या. ही फुलाच्या पाकळीची पुढची स्टेप. आणि आता त्याच्या पुढची, आता काय करायचं, 1 आणि 2 त्याच्यामधल्या पॅसेजमधून सुईवर आडा घेऊन सुई काढून घ्यायची आणि पुन्हा असं हे करायचं, विणकाम करायचं. त्याच्या पुढच्या शिंगल, आता ह्या 2 गेल्या, 1 2, पुढच्या शिंगलमधून असंच विणकाम करायचं, पुन्हा शिंगलमधून असंच विणकाम करायचं आणि त्याच्या पुढच्या असंच विणकाम करायचं आणि बदल काय करायचा, 1 आणि 2 चेन पुढे घ्यायच्या आणि नंतर तिथूनच पहिल्याप्रमाणे विणकाम करायचं आणि मग पुन्हा शिंगलमधून आहे तेच विणकाम करायचं. पॅसेज तुम्हाला लगेच दिसायला लागतं, तुम्ही विणकाम करायला लागलं की तुम्हाला पॅसेज दिसू लागतात आणि आपोआप तुमच्या लक्षात येतं ते सगळं. आता ही काय झाली, पहिली पाकळी झालेली आहे आपली सुंदरपैकी विणून. आता आपल्याला पुढची स्टेप आहे पाकळीची. पुन्हा 1 2 3 4 आणि 5ची चेन घ्यायची. आता काय करायचं बघा, जिथून आपण पाकळी तयार केली ना पहिली, तिथूनच सुई घालायची आणि आडा घेऊन ती काढून घ्यायची आणि हा आडा पहिल्या आड्यातून काढून घ्यायचा आणि अंगठ्याकडच्या साईडला सुई अशी ओढून घ्यायची आणि असं हे करून घ्यायचं. म्हणजे ही झाली पहिली पाकळी. आता आपल्या हे 12 डबल क्रोशे आहेत आणि पाकळ्या करायच्या 6, म्हणजे 2-2 डबल क्रोशांचा वापर करता आला पाहिजे आणि येतो. म्हणून आता पुढच्या 2 डबल क्रोशामधून दुसरी पाकळी करायला सुरुवात करायची अशी. मैत्रिणी, दुसरी पाकळी करताना सुद्धा 5ची चेन करायची, 1 2 3 4 आणि 5. आणि पहिली पाकळी जशी केली तशीच दुसरी पाकळी करायची, काहीच बदल करायचा नाही. सुईवर 2 आडे, पुन्हा सुई अशी काढून घ्यायची आडा घेऊन आणि 2 2च्या चेन आपल्याला रिकाम्या करायच्या. असं 8 वेळा करायचं. पहिले जसं केलं तसंच करायचं, काहीच बदल नाही. तर 4 झाल्या, आता फक्त 4 राहिल्या. 1 2, 2 2ची चेन रिकामी करत जायचं आहे. खूप सोपं आहे हे फूल, एकदा लक्षात आलं की पटपट आपण विणू शकतो. बघा किती झाले, 1 2 3 4 5 6 आणि 7. आता एक राहिली, हे शेवटचं. हां, झाले 8 लाईनी, 4 आणि 4 8. आता पुढची स्टेप फुलाची तुम्हाला माहितीच आहे. पुन्हा दुसऱ्यांदा शेजारची चेन, त्या चेनमधून शेजारची चेनमधून असं पटपट पटपट असं काढून घ्यायचं आपल्याला, म्हणजे पुढच्या स्टेपकडे जायला सोपं होतं. तर त्याच्या पुढची स्टेप आपल्याला अशी ही आणि ही तिसऱ्यांदा अशी. आणि चौथ्या वेळेला काय करायचं आहे आपल्याला, 1 2 मधून नंतर 1 आणि नंतर 1 आणि आता 2ची चेन घ्यायची आणि तिथूनच पहिल्यासारखं विणकाम करायचं आहे. पुन्हा सिंगलमधून आहे तसंच विणकाम, पुढं आहे तसंच विणकाम, आपोआप आपल्या लक्षात येतं सगळं.
झाली दुसरी पाकळी तयार. 1 2 3 4 आणि 5. पुन्हा आहे तिथूनच घ्यायचं आणि आडा घेऊन तो आडा ह्या आड्यामधून काढून घ्यायचा आणि सुई अंगठ्याकडं वळवून घ्यायची आणि ओढून घ्यायचं आणि नंतर 2 डबल क्रोशे सोडायचे आणि तिसऱ्या पाकळीला सुरुवात करायची अशी. 1 2 3 4 आणि 5. आणि ह्या 2 पाकळ्या केल्या तशाच आता आणखी 4 पाकळ्या करायच्या. 6 पाकळीचं फुल आहे आपलं, ते मी करून तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो, ही 6वी पाकळी आपली तयार झालेली आहे. आता ह्याची शेवटची स्टेप आहे. 2 3 4 आणि 5ची साखळी करून जिथून आपण पाकळी तयार केली तिथूनच घ्यायचं, सुई आणि आडा घेऊन ओढायची आणि तो आडा पहिल्या आड्यातून काढून घ्यायचा. झालं का आता? आणि आता फक्त जॉईन करायची लास्ट शेवटच्या फुलाच्या पाकळीमधून जॉईन करून घेऊ आपण. लास्ट केले आपण जॉईन. आता फक्त अशी काढून घ्यायची आणि कट करून घ्यायची. जॉईन करताना पण तुमच्या आपोआप लक्षात येईल, लक्षात येतं आपोआप. पुढं चालल्यानंतर मागचं किंवा मागून पुढं जात असेल तर पुढचं दिसायला लागतं, कळायला लागतं आपोआपच. फक्त तुम्ही प्रयत्न करायची गरज आहे आणि शिकायची गरज आहे. हे पहा, हे असं अतिशय सुंदर असं हे फूल तयार झालेलं आहे. बघा कितीतरी सुंदर दिसतंय हे पिंक कलरचं. असंच तुम्ही फूल तयार करून बघा किती सोपं आहे ते, मग तुम्हाला समजेल खरंच सोपं आहे. आणि हे फूल आपण आता इथं ठेवूया, म्हणजे इथंही पिंक कलरचं इथंही पिंक कलरचं असं होईल. आणि हा माझा व्हिडिओ तुम्ही पहा, मैत्रिणींमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनल.